रमजान महिन्यानिमित्त शिकलगर परिवाराच्या वतीने मुरुम शहरातील मिर्झा प्लॉट येथे शुक्रवारी अठ्ठावीस मार्च रोजी भव्य इफ्तार पार्टीच्या कार्यक्रमाचे आयोजन उत्साही वातावरणात संपन्न झाले. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या इफ्तार पार्टीला जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील, उमरगा जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष शरण पाटील यांच्यासह रशीद शेख, सलीम अत्तार, आयुब मासुलदार, रफिक पटेल, धनराज मंगरुळे, योगेश राठोड, श्रीकांत बेंडकाळे, मौलाना अब्बास, मौलाना शौकत, मौलाना आयुब, इब्राहिम नदाफ, फखरुद्दीन मिर्झा, बाबा कुरेशी, इसाक जवळे यांच्यासह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिकलगर परिवाराच्या वतीने बापूराव पाटील, शरण पाटील, योगेश राठोड, धनराज मंगरुळे यांच्यासह उपस्थित मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या परिवाराने दरवर्षीप्रमाणे या वर्षीही रमजान महिन्याच्या पवित्र प्रसंगी समाजातील बंधुभाव आणि एकोपा वृद्धिंगत करण्यासाठी हा उपक्रम आयोजित केला. उपस्थित मान्यवरांनी या सामाजिक एकतेचे उपक्रमाचे कौतुक केले आणि सर्वांना रमजानच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिकलगर परिवारातील बाबा शिकलगर, हनीफ शिकलगर, इम्रान शिकलगर, आयाज शिकलगर, जमीर शिकलगर यांच्यासह कुटुंबातील युवकांनी पुढाकार घेतला आणि मोठ्या मेहनतीने कार्यक्रमाची तयारी केली. त्यांच्या प्रयत्नांमुळे हा उपक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. शहर व परिसरातील अनेक नागरिकांनी इफ्तार पार्टीचा लाभ घेतला आणि आपसी सौहार्दाचे दर्शन घडवले.
मुरुम शहर व परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.